विठुरायाच्या नामगजरात दुमदुमला दत्तनगर आंबेगाव परिसर. ज्ञानोबा माऊली तुकारामाचा गजर करत पावसाच्या धारा झेलत दत्तनगर आंबेगावमध्ये दाखल झाले वारकरी. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील कैलासवासी यमुनाबाई दशरथ जाधव, माजी सरपंच आंबेगाव बुद्रुक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शुक्रवार दिनांक 20 जून 2025 रोजी बीड जिल्ह्यातील संगमेश्वर तालुका गेवराई आणि खोटा सोना दिंडी तालुका वडवणी यांचे सहर्ष स्वागत दत्तनगर आनंद दरबार येथे केले. भारूड, उघड्या पादुका दर्शन, वारकऱ्यांसाठी महाप्रसाद आणि विठुरायाचा नामगजर यामुळे परिसरातील वातावरण मंगलमय झाले. या पायी दिंडी सोहळ्याप्रसंगी देवीदास जाधव, हरिश्चंद्र जाधव, बाळासाहेब जाधव, पांडुरंग नांदे, बाबूलाल कोंढरे, डॉक्टर वैभव ताड, केतनराजे भोसले, दत्तात्रय जाधव, बाळासाहेब धोका, संदीप मोहिते पाटील, शेखर मोहिते पाटील, भिजित जाधव, निकेत जाधव, प्रताप जाधव, प्रतीक जाधव, ॲडव्होकेट प्रकाश साबळे, विकास पाटे, अंकुश यादव आदींसह संपूर्ण जाधव कुटुंबीय तसेच दत्तनगर आंबेगाव परिसरातील भाविक भक्त, वारकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या परमपूज्य मातोश्री कैलासवासी यमुनाबाई दशरथ जाधव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा जो दिंडी सोहळा होत आहे, त्यांनी जो चालू केलेला हा जो दिंडी सोहळा आहे तो अखंडपणे आज या दिंडी सोहळ्याचं 24वां वर्ष आहे आणि अशी सेवा, वारकऱ्यांची सेवा आमचा जाधव परिवार सतत करत असतो आणि यापुढे करत राहणार. दिंडी आली तर खरं तर या ठिकाणी वारकऱ्यांच्या रूपाने आम्हाला या ठिकाणी प्रत्यक्ष पांडुरंगाचंच दर्शन दिसतं आणि हे आम्ही आमचं भाग्य समजतो. याबद्दल मी आपला तुमचा खूप खूप आभारी आहे.
रामकृष्ण हरी. या दिंडीची परंपरा गेले 24 वर्ष झाले. या दिंडीला जाधव पाटील परिवार यांच्या वतीनं दिंडीचं नियोजन होतं आहे. अन्नदान आणि हरिनाम या माध्यमातून यांची कोणी सेवा घडती आणि आम्ही वाटचालीमध्ये चलत असताना आमचा पहिला मुक्काम पुणे गावामध्ये असताना दत्तनगर आंबेगाव म्हणून जाधव परिवाराकडं हा मुक्काम असताना सर्व वारकऱ्यांना एवढी अगदी मेजवानी भेटती. इच्छा भोजन सगळ्याकरता 1000 वारकऱ्याचं जेवण दिलं जातं जाधव परिवाराकडून आणि त्या माध्यमातून सर्वच महाराज मंडळी, संतमंत मंडळी, अर्थात माऊलीच्या रूपामध्ये, तुकोबारायाच्या रूपामध्ये या ठिकाणी सर्व येतात. महिला मंडळ, पुरुष मंडळ, सर्व लहान थोर आणि सर्वांना भरभरून प्रेम देऊन हा जाधव परिवार सगळ्या प्रेम देऊन थाटामाटात अगदी त्यांची सेवा करून त्यांचा हा आनंद उत्सव गगनात माहत नाही असा उत्सव करण्याची ही संधी त्यांना सापडती. अनेक वर्षापासून आम्ही येतो, दोन तप्प झाले. आईनं ही परंपरा घालून दिली आहे. मातोश्री यमुनाबाई जाधव यांनी परंपरा घालून दिलेली ती परंपरा आज त्यांच्या मुलानं ही टिकून ठेवली आणि या परंपरेची फार मोठी अगदी जोपासना केली. मग त्याबद्दल आम्ही सर्व वारकऱ्याच्या मंडळ वतीनं, सर्व महाराज लोकांच्या वतीनं आम्ही त्यांचं स्वागत करतो आणि अन्नदाता सुखी भव याण्याप्रमाणे सुंदर अगदी त्यांची ही सेवा अशीच घडत राहावा. त्यांच्या घराघरात विचार राहावा, भावाभावाचा विचार, जावाजावाचा विचार आणि गावाचा विचार असा असणारे या ठिकाणी माऊलीकडे आमची प्रार्थना आहे. सुख समृद्धी धनसंपत्ती ईश्वरान त्यांना भरपूर द्यावा आणि त्यांच्याकडून असं हे धर्माचं कार्य घडत राहावा. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हे आम्हा करणे काम, बीज वाढवा या नाम. हे धर्माचं काम त्यांनी केलं म्हणून त्यांना सर्व वारकऱ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा, त्यांना आशीर्वाद भरभरून सर्वांचा त्यांच्या पाठीमागे भरभरून आशीर्वाद राहो ही विनंती करतो. माऊलीची प्रार्थना. रामकृष्ण हरी.